अश्विनी ये ना, ये ना. अश्विनी, I, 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 Ashwini, काय झालं तुला?
इथे मी काम करतेय, मर मर मरतेय आणि तुम्ही इथे फक्त बसून मोबाईल घेऊन बसा.
आता मग
एकतर काडीची मदत नाही तुमची, साधी साधी पाय उचलत नाही तुम्ही.
काडीची नाही, साडीची करतो ना.
अख्खा दिवस अख्खा दिवस तुम्ही तो मोबाईल घेऊन बसता हो.
हो हो,
त्या मोबाईलकडे किती प्रेमाने पाहता.
अगं माझी बाई.
तो मोबाईल चार्ज आहे की नाही हे पाहता, मोबाईल रिचार्ज आहे की नाही हे पाहता.
हो हा.
पण कधी साधं बायकोकडे पाहिलंय का प्रेमाने? हो, साधं टॉयलेटला जाताना सुद्धा तुम्ही तो मोबाईल घेऊन जाता हो. पण माझ्याशी बोलायला तुमच्याकडे वेळ नाही. कधी कधी ना कधी कधी ना मला असं वाटतं की काश काश मी तुमचा मोबाईल असते.
मोबाईल आणि तू
हा, हो
कन्फर्म आहेस?
हो
एकदम कॉन्फिडेंट?
हो.
मग ये ना, बस.
हं?
असं समज की आजपासून तू माझा मोबाईल आहेस.
हा?
हा, म्हणजे बघ, मागच्या जन्मी तू माझा मोबाईल नसशील, पण ह्या जन्मी तू माझा मोबाईल आहेस, आहे ना?
हो. हा, आहे, आहे.
हा, मग आता समज, जर तू माझा मोबाईल असशील तर काय काय होऊ शकतं. हा मोबाईल कधीतरी माझ्या हातात निसटू शकतो, कधीतरी तू धडपडू शकतो, कधीतरी धामकन पडू शकतो, कधीतरी कधीतरी त्याचा डिस्प्ले खराब होऊ शकतो, कधीतरी त्याचा स्पीकर होऊ शकतो, कधीतरी त्याचा माईक झाला ना, लॉक झाला ना, हो, होऊ शकतं, काही होऊ शकतं. मोबाईल आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, त्याच्यात व्हायरसही घुसू शकतो. घुसला ना व्हायरस, घुसला ना. आणि कधीतरी हा मोबाईल गटारात पण पडू शकतो. चिंब पावसान रान झालं आबाळदानी,
हे हे, काय करताय हो तुम्ही?
गटाराचं पाणी कशाला खवळील, या नागाच्या पिलाला तू काग खवळील.
नाही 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 नाही, नको.
काही होऊ शकतं. तू जर माझा मोबाईल झालीस तर काहीही होऊ शकतं.
हा?
आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट होऊ शकते, ती म्हणजे हा मोबाईल जर पूर्णपणे बिघडला तर तो मी रिप्लेसला टाकून नवीन मोबाईल घेऊ शकतो.
काय? हा? हा? नाही.
येस.